त्याच्यासारखा मूर्ख माणूस कोणी नाही आहे.
कानाखाली वाजवावी अशा त्या माणसाची बुद्धी झाली असणार.
पण म्हणून आपण जीभ बाहेर काढून पाणी पित नाही ना, आपण नळाला पाणी भरूनच पितो.
राम मंदिर म्हणून तर रामनवमीला पण होऊ शकलं असतं, पण हा एक राजकारणाचा मुद्दा घेऊन 2024ला निवडणूक होणार आहे.
मला तरी वाटतं बापाने सांगावं पोरांनी काहीतरी काय गरळ ओकावी अशातला प्रकार आहे.
जे मोदी साहेबांनी करायला पाहिजे लोकहितांची कामं ती न करता हे देवदेवाच्या मागे लागले.
शुद्ध मूर्खपणा आहे, शुद्ध मूर्खपणा आहे.
येत्या 22 जानेवारी अयोध्येतील राम मंदिरामध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. मात्र त्यापूर्वीच राज्याच्या राजकारणामध्ये रामावरून राजकारण रंगलेलं आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राम हे मांसाहार असल्याचं वक्तव्य केलं होतं. शिवाय आम्ही रामाचा आदर्श घेऊन मटण खायला शिकलो असं देखील त्यांनी म्हटलं. मात्र या त्यांच्या वक्तव्यानंतर त्यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. मात्र जनतेच्या मनामध्ये त्यांच्या वक्तव्याचा रोष आहे. याच पार्श्वभूमीवरती आपण जनतेशी संवाद साधलाय, नेमकं त्यांचं मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, येत्या 22 तारखेला रामामध्ये राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, परंतु राजकारणी जे आहेत ते आपण पाहतोय की जितेंद्र आव्हाड म्हणतात की ते मांसाहारी होते, तुम्हाला काय वाटतं?
शुद्ध मूर्खपणा आहे, शुद्ध मूर्खपणा आहे. त्यांनी स्वतःची आपली असलेली काय इमेज आपल्या याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्यानंतर घडणारी जी पिढी आहे या पिढीला ते काय आदर्श देतात हे कळतंय. या अशा राजकारण्यांच्यामुळे देश तर बिघडेलच, पिढी बिघडेल, देशही बिघडेल आणि जे काही लोक चांगलं कार्य करतात ते त्याच्यात खोडा घालण्याचा प्रयत्न आहे. मला तरी वाटतं बापाने सांगावं पोरांनी काहीतरी काय गरळ ओकावी अशातला प्रकार आहे हा, बाकी काही नाही. त्यांचं स्वतःचं मत नाही, स्वतःची काही बुद्धी नाही, स्वतःची अक्कल नाही, एवढंच फक्त चालू आहे.
राजकारण होणार नाही असा कुठलाच विषय नाही आहे आपल्याकडे. भारतीयांना सगळ्या गोष्टीत राजकारण करायला आवडतं, राजकारणाची चर्चा करायला आवडते, राजकारण ऐकायला आवडतं, वाचायला आवडतं. आपलं सबंध आयुष्य राजकारणाभोवती फिरतं. आता कुठल्या पॉलिटिशियनने काय मत मांडलंय ह्याबद्दल मी फारसं बोलणार नाही. आता कोणीही प्रत्यक्ष श्रीरामांना त्यांच्या काळात जाऊन भेटलेलं नाही, त्यामुळे ते मांसाहार करायचे का शाकाहार ह्याबद्दल आपण बोलू शकत नाही. मघाशी तुम्ही एक असा प्रश्न विचारला की प्रत्येकाच्या मनात राम असतो ना वगैरे. आता मी तुम्हाला असं सांगते की त्यावर माझं एक वेगळं मत आहे, ते मी सांगू इच्छिते इकडे की आपल्या अवतीभोवती हवेमध्ये आर्द्रता असते ना, ह्युमिडिटी, पाण्याचा अंश, पण म्हणून आपण जीभ बाहेर काढून पाणी पित नाही ना, आपण नळाला पाणी भरूनच पितो. तसंच मूर्तीमध्ये देव बघण्यामागे सुद्धा एक फिलॉसॉफी आहे की ती ऊर्जा, ते जे आपले सिव्हिलायझेशनचे हे जे कॉन्सेप्ट आहेत, म्हणजे राम ही काय फक्त असं देव म्हणून आपण त्याच्याकडे बघत नाही, तर आपण एक पर्सनॅलिटी म्हणून बघतो, एक कॅरेक्टर म्हणून बघतो. राम राज्य म्हणजे काय, तर वेलफेअर स्टेट. आपलं जे संविधान आहे, constitution, it is entirely based on Ramrajya किंवा वेलफेअर स्टेट ह्या संकल्पनेवर आहे. तर त्या गोष्टींकडनं आपल्याला जे मोटिवेशन पाहिजे, इन्स्पिरेशन पाहिजे, ह्यासाठी तुम्हाला काहीतरी प्रतिकृती पाहिजे ना. अवतीभोवतीच्या फिलॉसॉफीतून तुम्ही डायरेक्टली घेऊ शकत नाही, म्हणून आपण मूर्तींमध्ये देवाची मूर्ती आणि त्याच्यातून इन्स्पिरेशन घेतो. राहिली गोष्ट राजकारणाची, तर मला वाटतं की आपण संविधानिक पद्धतीने हा सगळा लढा झाला, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, त्या निर्णयाला अनुसरून सगळ्या गोष्टी होत आहेत. आता कोण ह्याच्यातनं पॉझिटिव्ह पब्लिसिटी घेतंय, कोण निगेटिव्ह पब्लिसिटी घेते किंवा कोणाची काय मतं आहेत, तर राजकारणी सगळ्याच विषयांवर बोलणार आणि असं कुठलाच विषय भारतात नाही ज्याच्यावर राजकारण होत नाही. तर मला पर्सनली आनंद आहे. मी असं समजते की भारताच्या सिव्हिलायझेशनल जे व्हॅल्यूज आहेत त्या व्हॅल्यूजना एस्टॅब्लिश करणारा टर्निंग पॉईंट वाटतो मला, because Ayodhya हे नेक्स्ट सिव्हिलायझेशनल हब होणार आहे, जिकडे लोक शिकायला येतील, जे आपले खरे प्रिन्सिपल्स आहेत भारतीय सिव्हिलायझेशनचे आणि त्याच्यामध्ये सगळे सर्व धर्माचे लोक आले, त्या सगळ्या लोकांसाठी हे एक सेंटर होणार आहे. सो मी तर ह्याच्याकडून चांगल्या गोष्टीच होप करते. आणि असं नाही आहे की मंदिर बनते म्हणजे फक्त मंदिर बनते, त्याच्यामधून लोकांना एम्प्लॉयमेंट मिळणार आहे. आपण बघतोच बाहेर दुकान काढण्यासाठी जात धर्म बघत नाही, तसं ना आपल्याकडे सगळ्यांनाच
तो त्यांचं मत आहे राम मांसाहार होते का काय होते, पण आपण सर्वसाधारण हिंदू माणसं असे बोलतो की ते मांसाहार नव्हते, सर्वसाधारण हिंदूंचे जनक होते. आणि राम मंदिर म्हणून तर रामनवमीला पण होऊ शकलं असतं, पण हा एक राजकारणाचा मुद्दा घेऊन 2024ला निवडणूक होणार आहे, त्याचा मुद्दा मोदी साहेबांनी घेतला आहे. जे मोदी साहेबांनी करायला पाहिजे लोकहितांची कामं, ती न करता हे देवदेवाच्या मागे लागले. देवदेव काय नोकऱ्या नाही लोकांना देणार, काय भुकेला अन्न नाही देणार.
बरोबर.
हे महत्त्वाचं कर्तव्य सोडून मोदी रामनाम करतायत. आणि त्यात पण किती भ्रष्टाचार मंदिराबाबत, देणग्यांबाबत, तिकडे कोण बघतच नाही. आता मंदिर उभारण्याचं एकच कारण की तिकडे निधी गोळा होणार आहे, तो ऑटोमॅटिकली पक्षाकडे जाणार आहे, तो आपल्या भारताकडे जाणार नाही आहे. असे कित्येक मंदिरांचं असंच चाललेलं आहे.
मला असं वाटतं की या सिच्युएशनमध्ये जिथे 21 जानेवारीला राम मंदिराचे उद्घाटन आहे, जनतेमध्ये उत्साह आहे खूप आणि एक हिंदू म्हणून मला पण खूप पॉझिटिव्ह वाटतंय सगळे जे वातावरण आहे ते. त्यामध्ये असं काहीतरी एक पॉलिटिकल ॲडव्हान्टेज घेऊन स्टेटमेंट करणं is not right. जरी बाकी पक्ष, खूप सारे पक्ष आहेत जे या गोष्टीचं राजकारण करतात, पण एक I think एक भारतीय नागरिक म्हणून, एक हिंदू म्हणून there is nothing wrong if we take it in positive scope. एक सो कारण की जेवढं मी पाहतोय अयोध्येचं जे म्हणजे कम्प्लिटली इकॉनॉमी आहे ती पण सुधारते या गोष्टीमुळे. खूप जणांना रोजगार आहे, खूप साऱ्या फॅसिलिटीज आल्या, एक नवीन एअरपोर्ट आलं, एक रेल्वे स्टेशन आलं आणि what I heard is like 51,000 करोडची economy based आहे या पूर्ण प्रोजेक्टवर. So this is a positive step towards country's development. आणि ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर केल्या तरी जरी जर गोष्टी पटत नसतील, त्यांचा काही नास्तिक व्ह्यू असेल किंवा ते if anti Hindu views असतील, तर एक देशाच्या डेव्हलपमेंटसाठी एक ही गोष्ट पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे सपोर्ट करणं काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे as a Hindu, as a Indian, I am very happy about all this. आणि yeah, so yeah, we are very happy की हे राम मंदिराचं after 70 years खूप चांगली गोष्ट घडते आणि एक हिंदू म्हणून मला आनंद होतो त्याचा.
हे असं बकवास आहे, आता नॉनसेन्स.
त्याच्यासारखा मूर्ख माणूस कोणी नाही आहे. आणि हे सगळं जस्ट तो शरद पवार सगळं डिवाइड, जसं कास्टमध्ये डिवाइड करा ना, याच्यामध्ये डिवाइड करायचा याचा हेतू आहे. हा एकदम मूर्ख माणूस आहे आम्ही म्हणतो.
मला तसं वाटत नाहीये. हे फक्त कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करण्यासाठीच चाललेलं आहे. हा जो काय जो तमाशा किंवा नाटक जे म्हणतायत ना, ते फक्त कॉन्ट्रोवर्सी करण्यासाठी चाललेलं आहे. आणि त्यामुळे काय होतं, पब्लिकचं अटेन्शन डायव्हर्ट होतं. पूर्ण चॅनल एकाच याच्यात सर्वजण करतायत की हे मांसाहार आणि ह्याच्यावर पूर्ण चॅनलचं 24 तास चाललेलं आहे डिस्कशन. आणि जे कॉन्क्रीट जे आपल्यासाठी होत आहे, आता तो न्हावाशेवा बंदर झालेला आहे किंवा त्यात तिकडून पूल होतोय किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्या इन्फ्रास्ट्रक्चर केलेल्या आहेत त्या होत आहेत, त्याच्यावर कोणाचं दुर्लक्ष आहे हो. आणि मोदींनी इतक्या 5-10 वर्ष एवढं काही जे केलेलं आहे आणि आपल्याला एवढा ग्लोबल मॅपमध्ये आणून ठेवलेलं आहे, हे कोणी काय बोलत नाहीये. हे इम्पॉर्टंट आहे का मांसाहार? म्हणजे हे फक्त डायव्हर्ट करायचं आहे अटेन्शन. आणि आता इलेक्शन्स आहेत तर इलेक्शनसाठीच हे टॉपिक्स आहेत, बाकी काही इंडिव्हिज्युअल मला काहीच बोलायचं नाहीये. पण हे फक्त काय आहे, त्या फक्त डिवाइड करायचं आणि रूल करायचं आहे.
डेव्हलपमेंट बद्दल काय बोलायचं?
हा, डेव्हलपमेंट बद्दल बोलायलाच पाहिजे. आणि जे डेव्हलपमेंट जे गरिबांपर्यंत पोहोचतंय, LPG आलाय, बऱ्याचशा गोष्टी आल्या, शौचालय आलाय, चिकार गोष्टी आलेल्या आहेत, ह्या का बोलत नाही आपण? म्हणजे आपल्याला पण किंवा इव्हन चॅनल्सवाल्यांना पण हे गोष्टी धरून लावून धरायला पाहिजे की नुसतं हे मांसाहार वगैरे काय हे बेकार गोष्टी आहे, त्याला काय अर्थच नाहीये.
नाही, ही जी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड साहेबांनी दिलेली आहे ही फार चुकीची आहे. मीन्स प्रत्येक सर्वीकडे बाकीचे जनतेचे मुद्दे आहेत, बेरोजगारी असेल, प्रत्येक मुद्दे असेल, त्या मुद्द्याकडे दुर्लक्ष होऊन फक्त रामाचे राजकारण सुरू आहे. येत्या 22 जानेवारीला जे अयोध्येला राम मंदिर होत आहे त्यासाठी पक्ष, सत्ता पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो, फक्त राजकारणाचे काम करतात. त्यासाठी त्यांची वोट बँक जी आहे ती वोट बँकचा शेअर कसा वाढवता येईल, कसं हिंदू धर्मियांना आपल्याकडे खेचून आणता येईल, याचं राजकारण हे दोन्ही पक्ष करत आहे, हे मी माझं वैयक्तिक मत आहे.
ते असंही म्हणत आहेत की रामाचा आदर्श घेऊनच आम्ही मटण खायला लागलो.
हो, असं कुठल्या ग्रंथात लिहिलं दाखवा ना म्हणा. मतं मिळण्यासाठी तुम्ही कोणाचाही काही हे कराल याला काय अर्थ नाहीये. अहो, म्हणजे खरंच सांगू, कानाखाली वाजवावी अशा त्या माणसाची बुद्धी झाली आजकाल. एवढे आम्हाला राग येतोय, पण आम्ही म्हातारी काही करू शकत नाही. ते तरुणांनीच करावं आणि त्यांनीच त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी.
मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे आता मी त्यांच्यापुरतं बोलणार नाही, because कुठल्याही पॉलिटिकल व्यक्तीबद्दल मत मांडायचं नाही असं माझं स्वच्छ हे पॉझिटिव्ह मत असो, निगेटिव्ह मत असो.
कुठल्याही पॉलिटिकल व्यक्तीबद्दल मी मत मांडत नाही फॉर ऑब्व्हियस रिझन्स. पण मला असं म्हणायचं की हा ज्याचा त्याचा पर्सनल प्रश्न आहे की कुणाकडून काय आदर्श घ्यावा. आता रामाकडून आदर्श घेण्यासाठी भरपूर गोष्टी आहेत आपल्याला, तर आपल्याला त्याच्यातलं जे रुचेल तो आदर्श आपण घ्यावा. मग मला जर रामाकडून हा मर्यादा पुरुषोत्तमचा जर एक आदर्श घ्यायचा असेल तर आपण तो घेऊ शकतो. एखाद्याला दुसरा आदर्श घ्यायचा असेल तर पर्सनल चॉईस आहे, तोही आपल्याला संविधानानेच दिलेला आहे की you have a freedom of choice, you have a freedom of expression. मग तुम्हाला जो चॉईस आहे त्यानुसार तुम्ही आदर्श घेऊ शकता.
ते चुकीचं आहे, त्यांचं ते मत एकदम चुकीचं आहे. काहीतरी प्रसिद्धी मिळावी म्हणून काहीतरी वल्गना करायची, ते कोश्यारीपासून सुरुवातच आहे सगळ्या नेत्यांची की काहीतरी प्रसिद्धी मिळाली मग शिवाजी महाराजांच्या विरुद्ध काहीतरी बोलायचं, रामाच्या विरुद्ध बोलायचं. जे मुद्दे बोलायला पाहिजे महागाई विरुद्ध वगैरे ते कोण काय बोलतच नाही. बाळासाहेब होते, नुसतं रॉकेल जरी एक पैशाने वाढलं असतं तरी वाढलं तरी महिलांचा मोर्चा निघायचा, अख्खं महाराष्ट्र सरकार हलवून टाकायचे बाळासाहेब मातोश्रीवर बसून. आज ते दिसतच नाही कोण मैदानात उतरताना.
धन्यवाद.
म्हणजे जर मला एखादी गोष्ट पटत नाही तर मी ती इग्नोरच करेन completely. So I would ignore that. If जर माझ्या बुद्धीला पटत नाही ती गोष्ट तर मी कम्प्लिटली इग्नोर करेन. आता ते पण म्हणतात की पौष महिना आहे, पौष महिन्यात काही चांगलं कार्य करू नये, पण आता हे एवढं मोठं कार्य होत आहे, पौष महिना सुरू होणार आहे. सो जसं मी ती गोष्ट इग्नोर करतोय, म्हणजे एक इतकं मोठं गोष्ट आहे हिंदूंसाठी, तर जशी मी ती गोष्ट इग्नोर करतो पौष महिन्याची, तशी ही पण इग्नोर करेन मी.
दाखव म्हणा त्याला, प्रूफ दाखव त्याला, नुसतं बोलून काय उपयोग. आता परवा एक व्हिडिओ हे झालेला आहे, तो एक विदाऊट तिकीट जात असतो, म्हणून कुठे जायचं? अयोध्याला. अयोध्याला नाही, तो कृष्ण जन्मभूमीला घेऊन जातो. चल रामभूमीला नाही, कृष्णभूमीला घेऊन जातो तो विदाऊट तिकीट चालू जातो. तसं त्यांना आत टाकायला पाहिजे.
मला नाही वाटत, मला तरी राम भेटलेलं नाहीये, त्यामुळे मला माहिती नाहीये, पण तसं वाटतच नाहीये मला. म्हणजे त्या बोलायचं म्हणून बोलायचं
नाही. हे फार चुकीचं आहे. हे कुठे लिहून होतं आणि कोणत्या ग्रंथात होतं हे मला पण अजूनपर्यंत समजलेलं नाहीये, कारण की मी तरी लॉचा स्टुडंट आहे आणि मी तरी एवढं, मी हिंदू धर्मामध्ये असं कुठे नसेल, पण आव्हाड साहेबांना कुठलं राजकारण करायचं आहे हे मला समजलं नाही, कारण की आता त्यांचा पक्ष फुटलेला आहे तर ते काही पण कमेंट करू शकतात.
तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला देणे इतकी मोठी नाही, पण एकच म्हणेन की तुम्ही जे काय करताय ना याचे परिणाम तुम्हाला पुढे जाऊन नक्की भोगावे लागतील, याचे एवढं लक्षात ठेवा.
हे काय त्यांचा टाइमपास चालू आहे, दुसरं काही नाही. त्यांना वेळ मागू द्यायचा आहे आणि काही ना काही त्याच्या विरुद्ध बोलायचं आहे, दुसरं काही नाही. धर्माविरुद्ध बोलायचं आहे. आणि पूर्वी आता मोदी परत होतं, आता संपूर्ण धर्माविरुद्ध बोलणं चालू आहे.
सनातन धर्माविरुद्ध बोलणं चालू आहे.
तर राम मंदिरावरून होणाऱ्या या राजकारणावरती आपण नुकताच जनतेशी संवाद साधला. त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की राम मंदिराचं राजकारण ते केवळ मतांसाठी होते, त्यामुळे अशा वक्तव्यांवरती आम्ही केवळ तर याचा निषेधच करतो असं देखील त्यांनी सांगितलं. मात्र या सगळ्यावरती जितेंद्र आव्हाड यांनी दिलगीर व्यक्त केली असली तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा, आमचं Facebook page Prasad Amku, Twitter page like करा, माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.